नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण, ओम नमः शिवाय, जय हरी विठ्ठल. आज अमावस्या निमित्त मी आलो आहे बाळूमामा मंदिरात. आज मंदिराची आरती आहे आणि महाप्रसाद पण ठेवला आहे. नंतर बघूया, आज बाळूमामा मंदिराचे दर्शन घेऊया.
तीन बैल पाले ती.
बरोबर आहे. नाद बैलाचा आहे, नाद कांद्या लाडीचा आहे.
धान्या बाग माझा थोरात बंधू काय म्हणतो या?
काय म्हणतोय?
देवाला जायचं आहे.
होय.
आणि आलेला म्हणला, साहेब, तीन बैल आहेत माझ्या दावणीला.
बरोबर आहे.
कशासाठी?
या चिंचणी मायाकाला जाण्यासाठी.
आला माभचा महिमा डोळ्याला झोप काही येईना. आली मायाकाची जत्रा जीवाला सैनच नाही ना. मायाकाची जत्रा जीवाला सैनच नाही ना. माझ्या ढाण्या बागाचा नाद कसा आहे? अव 440 करंट ध्यान मला सोचल का?
त्या करंटचं काय मला काय सांगू नकोस, कारण काही एकदाच करंट लागला त्यावर मला त्याचा अनुभव पक्का आला या, त्यामुळे करंटचं मला काय सांगू नको.
माझ्या ढाण्या बाग आहे, संघाचा कट्टर माझा कार्यकर्ता आहे, पण कसा या? अव 440 करंट त्यांचा तुम्हाला सोचल का? या बैलाचा इसका, या कैताळाचा झुटका, नाद करायचा नाही, नाव थोरात बंधू हाय. नाद करायचा नाही, पावन थोरात बंधू हाय. हा बैल प्रेमी बघाव हाय, पावन हा बैल प्रेमी बघाव हाय, बैल प्रेमी बघाव हाय, पावन हा बैल प्रेमी बघाव हाय. हा नादलय देवाचा हाय, बघाव नादलय देवाचा हाय, कांड्या बलाडीचा हाय, बघाय कांड्या बलाडीचा हाय. अनग नाडीला जायचं हाय, बघाव लाडीला जायात हाय, बैलगाडी संगतीला हाय, बघाव बैलगाडी संगतीला हाय. हा जत्रा बघाव हाय, बघाव लाडीची जत्रा हाय, जत्रा लाडीची हाय, माझ्या करड्या या लाडीची हाय. चालल्या गाण्याला चालल्या बबीला, 101 रुपया दिले देवाच्या ढोराला. हे लावला माझ्या ढोराला, उभा राहिल्या जाग्याला, उभा राहिल्या बघा जाग्याला, आलंय माझ्या देवाला मनात. आवल वनला वाटला सोडल्या जाग्याला, सोडल्या जाग्याला, लावल्या कतीला. सोमवार रोजाला बाळाला जन्माला, बाळाला जन्माला, पाटचार बाजाईला, पाटचार बाजाईला, 4 वाजून 23. 23 या मिनिटान सुंदराबाया बाई गा, परतून या जागी गा, तानाल जन्माला. मला साडीन कोली अण्णा, मग दिलाची राणी म्हणा, अय्यो रामा रामा तर लपड्यात पचल होना, अय्यो रामा रामा तर लपड्यात पचल होना.
अरे माझ्या या मनात दाजी बघाय थोरात महादेव त्या घुटुकड्या, महादेव घुटुकड्या, घुटुकड्या पावणी हान जीव हाय कशावर, जीव हाय कशावर, माता बघाय मेंढीवर, बानू बघा मेंढीवर, बानू बघा मेंढीवर, बानू बघा मेंढीवर, मुख्या प्राण्यावर गा. जीवलया मेंढीवर, जीवलया मेंढीवर, मेंढी बघा मावलीवर, ढाण्या माझ्या बागानी, ढाण्या माझ्या बागानी. 4 वाजून 23 मिनिटानं बाळा माया पारभवाच्या वाड्याला लागलं होतं देवा वाढायला.
अरे देवा सोमवार दिवसाला पाटच्या परला 4 वाजून 23 मिनिटानं देवा त्या जागेला सुंदराबाईच्या पोटी बाळाला होता जन्माला. जसा मात्र आनंद झाला होता या सुंदराबाई मातेला त्या त्रि जागेला.
सुंदराबाई मातेला देवा आनंद झाला, माया पारदेवाच्या वाड्याला तानाल जन्माला बाळाला रे देवा तरी देवा जन्माला.
अरे बाबा चंद्राला म्हणतो मावळू नको, सूर्याला म्हणतो उगवू नको देवा त्या त्रि जाग्याला. असा सुंदर तेजस्वी बाळ लागला होता दिसायला, जसा मात्र उजेड पडला होता शायर त्या जाग्याला. आनंद झाला होता मात्र या मयापाच्या वाड्याला सुंदराबाई मातेला त्या त्रि जाग्याला.
मामा, ज्याला बाळ नाही झालं त्याला काय वाटतंय?
हा कसा माहित आहे का शाहीर माहित आहे कसा आहे?
कसं आहे?
प्रत्येकाच्या संसारात प्रत्येकाच्या परपंचात सोनं नाणं धान्य द्रव्य कमी असू दे चालल, परंतु पोटी बाळ पाहिजे, पोटी संतान असेल तर त्या परपंचात म्हणजे सुख समाधान आहे.
होय, तर त्याला या बिचारीला बाळ झाले,
हा हा त्याला आनंद वाटतो या.
ह्याच्यासारख्या वांजुट्याला काय माहितीये?
काय त्याला काय माहिती आहे तवा?
ह्याला हाय दी पण ह्याला नाही दी.
त्याला नाही ते म्हणून त्याला काय अजून त्यातलं काय माहित ना म्हणताना त्याचं ते शांत आहे बाबा.
ह्याला बाळा नाही, ह्याला निपुत्री म्हणते ती, ह्याचं कुणी तोंड बघायचं.
होय, तोंड बघायचं म्हणून जग दुनिया नावं ठेवती या म्हण कसा
पण कसं असतं या, ज्या माऊलीनं आपल्या आई द्या बहिणी द्या, ज्या माऊलीनं 9 दिवस 9 घटका उदरात बाळी वागवलेला असतंय.
बोल. होय होय, बाळाला वागवलेलं असतंय. ज्या वेळेला बाळ बाबा जन्मलेला असतं त्यावेळेला नेत्राचा दिवा हाताचा पाळणा करून शिना त्या लहान बाळाचा सांभाळ करते ते त्यावेळेला. परंतु या माता माऊलीला काय वाईट वाटत असतं केव्हा.
एकदा एखाद्या ह्या गड्याला माझ्या 4 पुरी द्या,
हा होय आहे ते की
कमी बी नाही द्या, 4 पुरी द्या.
बाबा लय लय मोठा भाग्यवान मी म्हणतो त्याला. चार मुली आहेत म्हणणार लय भाग्यवान, लय मोठा, सगळ्यात मोठा मी म्हणतो या.
या असल्या मुर्द्यांचं सळलं करायला
होय,
4 पुरी द्या, लय भाग्यवान म्हणायचं ना, असल्या मुर्द्यांच्या गळ्यात बांधायच्या.
अरे काय करायचं, तुमची चार मुलं असून शिना दोन मुली असलेल्या चांगली आहे त्या.
आईला मामा मुलीवरच प्रेम सारखं म्हणतोय मुलगी असावी, मला नाही म्हणून मी असं म्हणतोय,
विचारा, एवढं आता आपलं बंधू बहिणी तर बसले त्या प्रत्येकाची माया प्रत्येकाची छाया मुलीवरती आहे का मुलावरती आहे एवढं प्रत्येकाला विचारा.
मुलगीवरच आहे हो. का तर मुलगी ही दोन घरची उद्धार करणारी मुलगी असत्या.
आहा, बरोबर आहे. दोन घराचा उद्धार करते या बाबा. दोन घरचा उद्धार म्हणजे एक रानातल्या आणि एक गावातल्या.
ए ह्याला माहितीये, ह्याला माहितीये बघ.
आता दोन
अरे दोन घरची म्हणजे काय?
आता थोड्याच वेळात मित्रांनो बाळूमामाची आरती चालू होणार आहे,
त्याला परफेक्ट माहित आहे बाबा.
तर आपण बघूया.
इकडली घराबाहेरली इकडली चौकट आणि इकडली चौकट बरोबर आहे.
अरे बाबा तसं नव्ह, ह्याला 4 मुले द्या, शाळा शिकवली मुलगी 18 वर्षे शाळा शिकवून 18 वर्षाच्या आत मुलगी सांगते मी ह्याची लेक आहे.
मग कसं आहे? बर बर, होय होय.
बाळूमामाची आरती सुरू होत आहे, या या लवकर या.
आम्हाला कावा देता फोटो काढायला विसल्याला फोटो काढायचा ऐकून घेताय का? आम्ही पण बनवणार आमचा मोबाईल केलं नवीन घेतात त्याचा लागा 2-3 दिवस.
मी जेव्हा फोटो काढतो तेव्हा लांब जातो, इथल्या इथं मी तेव्हा फोटो काढत नाही.
नाही नाही, आपण येतले काढायचं.
देवाला आरती आणि भोग दाखविलेले आहे, निवद दाखवण्यात आलेला आहे देवाला. आता महाप्रसादीची वेळ झालेली आहे. तर हा महाप्रसाद विकास पुकळे यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे. या अमावस्याचा महाप्रसाद विकास पुकळे यांच्यातर्फे ठेवण्यात आलेला आहे.
दिलबरा गे माझी दिलबरा गे, आलव माझ्या देवा मनात शिवाजी मामा देवा नावचा अरे नाव पुकारले दादा, अरे नाव पुकारले.
मामाच्या सेवेला दादा आमुषाच्या रात लागा.
चला, महाप्रसाद झालेला आहे चालू. आता प्रसाद घेतो आणि पुढच्या व्हिडिओत भेटतो. जय श्रीकृष्ण.